साथ है. रोहिणी ताई, तुम आगे बढ़ो. रोहिणी ताई, तुम आगे बढ़ो. रोहिणी ताई, तुम आगे बढ़ो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलायला शब्दच सुचत नाहीये, पण खऱ्या अर्थानं बोलणं तर भाग आहे. भैरवनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या सातकळसर गावातील ह्या शाळेमध्ये खऱ्या अर्थानं भैरवनाथ महाराजांनी आजपर्यंत कृपा आशीर्वाद ठेवल्यामुळं आज माझ्यासारखा सर्वसामान्य परिवारातील कार्यकर्ता आज यापर्यंत येऊन थांबलेला आहे. आपण सर्वजण ह्या ठिकाणी माझ्या एका हाकेवर ह्या ठिकाणी सर्वजण आलेला आहात. नक्कीच ह्या ठिकाणी मन भारावून आलेलं आहे, कारण गेली 18 वर्ष समाजात काम करत असताना राजगुरुनगर सहकारी बँकेवर तुम्ही मला पहिल्याच फेरीत ह्या ठिकाणी निवडून दिलं. कधीही कुठल्याही प्रकारची पाठ आजपर्यंत तुम्ही मला टिकून दिली नाही. भावना खूप हे होत होते, पण खरं सांगतो, आपल्या सर्वसामान्य माणसाचं काम नाही ही निवडणूक लढवायची, कारण तुम्ही पाहिलेले आहे, एक शेतकरी कुटुंबातील व्यक्तिमत्व आणि त्यानंतर एक छोटंसं दुकान, त्या माध्यमातून पुढची वाटचाल ही करत असताना आपल्या सर्वांनी मला खंबीर अशी साथ दिली आणि बघता बघता राजनगर सहकारी बँकेचा अध्यक्ष ह्या पदावर तुम्ही नेऊन ठेवले. एक गणेश, एक गण्या ज्याला सगळेजण असे बोलत होते, त्याला आज तुम्ही कुठल्या कुठल्या नेऊन ठेवलं. पण हे करत असताना आपली आर्थिक परिस्थिती शेतकरी कुटुंबातील असताना सगळ्यांना बरोबर घेऊन आणि काहीतरी करायचंय ही भावना मनात ठेवून पुढं चालत राहिलो, पेरत राहिलो, काय उगवून त्याची अपेक्षा कधी केली नाही. आणि आज खऱ्या अर्थानं ही मोठी जबाबदारी घेऊन समाजाच्या पुढे निघतोय, कारण मला माहिती आहे जे आजपर्यंत कमावलंय ते सगळं तुमच्या विश्वासावर पुढे घेऊन चाललोय. गेली 25 वर्ष काम करत असताना आपल्या महाराष्ट्राचे लोकनियुक्त जे शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, अजितदादा पवार साहेब आहेत, यांचा पहिल्यापासून चाहता आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असलेले आपले तालुक्याचे माजी आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांचा कामांचा आदर्श घेऊन कायम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संगत घेऊन चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक सर्वसामान्य घटकाला बरोबर घेऊन काम करण्यासाठी प्रयत्न केले. आणि खरं पाहायला गेलं तर बऱ्याच जणांना वाटत होतं की पुढले इलेक्शन लढवावी, अजून पुढे जावं, आणि त्या भावनेतून खऱ्या अर्थानं पुढे जाण्याचा प्रयत्न केला. माझी उमेदवारी ही पदासाठी नाहीये. पद येत असतात, जात असतात, पण त्या पदाला खऱ्या अर्थानं न्याय देता आला पाहिजे. प्रत्येक सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी मदत झाली पाहिजे, ही माझी यामधून भावना आहे. कारण ही निवडणूक मी निवडून येण्यासाठी नाही लढत. आजपर्यंत तुम्ही 18 वर्ष पाहिले, मी राजनगर सहकारी बँकेवर काम करत असताना जसा पाहिला होतो तसा आजपर्यंत आहे. माझ्या कुठल्याही हावभाव किंवा याच्यात बदल झालेला नाही. आणि जे माझ्या पोटात आहे ते माझ्या होटातच आहे. मी बोललो असेल, माझ्या सर्व मित्रपरिवाराला माझा स्वभाव माहिती आहे, मी डायरेक्ट बोलतो. मी कधी कोणाबद्दल मनात आकस ठेवत नाही. जे पोटात आहे तेच होटात आहे. त्यामुळं काही जण माझ्यापासून नाराज होतात, पण मी कधीही माझ्या स्वार्थाची कधीही अपेक्षा केली नाही. मी कायम दुसऱ्याचा विचार केला आणि त्या भावनेतूनच काम करत पुढे आलोय. माझ्याकडून कोणाचं आजपर्यंत मन दुखावलं असेल तर माफ करा, त्यामध्ये माझी कुठल्याही प्रकारची दुखावण्याची भावना नव्हती. पण काय असतं, जो काम करत असतो तो चुकतो, जो काम करत नाही तो कधीही चुकत नाही. आणि आजपर्यंत तरी मी कधीही स्वार्थी विचार माझा कधी केलेला नाही. कायम दुसऱ्याच्या हितासाठीच मी आजपर्यंत प्रयत्न करत आले. पुढील काळात देखील तुम्ही जर संधी दिली तर नक्कीच याच्यापेक्षाही जास्त प्रयत्न तुमच्यासाठी करेल, एवढं या ठिकाणी बोलतो. आणि मी उभा नाहीये, तुम्ही सर्वजण उभे आहात. एकीचं बळ काय असतं हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि तुम्ही दाखवून द्या. जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही योग्य निर्णय घ्या. मी काम करत असताना आपल्या सातकरमध्ये मंदिराचा विकास असेल, शाळेमध्ये ज्या अपुऱ्या सोयी होत्या त्यामध्ये बेंच असेल, कॉम्प्युटर असेल, खरंच पुढे जावं, त्याचं फळ त्याला नक्की मिळतं. आणि समाजाने बोललं पाहिजे की तुम्ही काय केलं. त्यामुळं काय काय केलं हे बोलण्यापेक्षा ते काय मी बोलत नाही, पण एवढंच सांगतो, भविष्यकाळात तुम्ही जर संधी दिली, भले मी उमेदवार नाहीये पण रोहिणी आहे, देवाला जे मान्य होतं ते देवाने केलंय, तिच्या हातून सेवा घडवायची असेल, कारण मी मोकळा असावा, मी तुमच्यासाठी धडपड करीत राहावा, म्हणून या ठिकाणी देवाने जबाबदाऱ्या वाटून दिल्या असतील आणि त्या जबाबदाऱ्या आम्ही दोघं, आमचा सर्व मित्रपरिवार, आमचा थिगळे परिवार सगळ्यांना बरोबर घेऊन भविष्यात नक्कीच चांगलं काम करेल. इथून मागच्या काळात आता आमच्या कालिदास भाऊंनी बोलला की संधी आली होती, 100% संधी आली होती. तेव्हा मी 14वीला होतो, 13वी 14वीला असेल कालिदास आपण, आणि तेव्हा आमचाच मित्र जितू भाऊ उभा होता आणि तेव्हा काय याची हे आम्हाला कळत नव्हती की यांनी काय होईल. आम्ही त्या पद्धतीने पुढे गेलो आणि त्या ठिकाणी शेवटी प्रयत्न करायचे असतात, यश अपयश हे देवावर सोडून द्यायचं असतं. तुमचे जसे कर्म असतात तसे त्या ठिकाणी फल मिळत असतं आणि त्या भावनेतून मी काम करत राहिले आणि त्याबद्दल मी माफी मागतो की तेव्हा मला काही कळत नव्हतं. 17, 18, 19 वर्ष म्हणजे तेव्हा बालिशच वय होतं, शिकत होतो, तेव्हा बरेच काही गोष्टी घडल्या असतील. पण जेव्हा राजनगर सहकारी बँकेवर निवडून आलो त्यानंतर एक एक गोष्ट त्या ठिकाणी कळायला लागली, कारण माणूस जेव्हा त्यात पडतो तेव्हा त्या गोष्टी या ठिकाणी कळत असतात. आणि मैत्री ही मैत्री असते, मैत्रीच्या व्याख्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण आज मी पाहतोय, आता मी पळत असताना बरेचसे माझे मित्र आज मला जाणवते की ते समोर येत नाहीये, त्यांना पण दबाव आहे. पण 100 मित्रांपेक्षा 10 मित्र असेल की जे खांद्याला खांदा लावून या ठिकाणी प्रत्येक गोष्टीला उभे राहतील. पण काय नाही, काही झालं तरी ते माझे मित्र आहेत आणि ते साईडला राहून का होईना 100% काम करणार आहेत, कारण ही मला पूर्ण माझ्या सगळ्या कार्यकर्त्याला खात्री आहे. कारण मी आजपर्यंत कधीही कुणाला कोणत्याही गोष्टीसाठी स्वार्थासाठी हे केलं नाही. माझी आर्थिक परिस्थिती जेमतेम असेल पण माझ्याकडं पैशापेक्षा लोक आता बाहेर म्हणतात गणेश थिगळे पैशाने कमी पडेल, अरे मी पैशाने कमी पडलो तरी माझ्याकडं सोन्यासारखी माणसांची जी संपत्ती आहे ती इतकी आहे की तुमच्या पैशाला सुद्धा ते ह्या ठिकाणी कमी पडते. एवढी माझ्याकडे सोन्यासारखी माणसं मी गेली 18 वर्षापासून फिरलेली आहे आणि राहायला कमी पडेल तर ह्या ठिकाणी मी काही कमी पडणार नाही, कारण माझे पुतणे असतील, माझा थिगळे परिवार असेल आणि आम्ही सुद्धा स्वतः आमच्या आईवडिलांनी एकच शिकवून दिली, कधीही पैशाचा माज दाखवायचा नाही. आमच्याकडे किती आहे काय हे आम्हालाही माहिती आहे, पण एवढं सांगतो, आम्ही जरी लोकांना काय म्हणतो ते म्हणताय, पण ह्या ठिकाणी आम्ही कुठल्याही परिस्थितीत कमी पडणार नाही. आणि तुमची साथ जी माझ्या पाठीशी आहे ती ह्या पुढील देखील काळात अशीच खंबीरपणे राहावी अशी या ठिकाणी अपेक्षा करतो. गेली जानेवारीपासून मी इलेक्शनची तयारी करतोय, निवडणुकीची. पहिलं वाड्यापासून काळूसपर्यंत प्रयत्न केला दोन गटावर, त्यानंतर गड बदलला, गड झाल्यानंतर तो डायरेक्ट गाडकवाडीपर्यंत गेला, इकडे पूरपर्यंत गेला. म्हणजे त्या 3 महिन्यापासून परत इकडे प्रयत्न चालू केले. आणि आज भाऊ तुम्ही इथं आहेत, तुम्हाला माहिती आहे पूर्वपट्टा आज काय प्रत्येकाच्या सर्वसामान्यांनी घराघरात गणेश थिगळेचं नाव या ठिकाणी आदराने घेतलं जाते आणि एक सर्वसामान्य माणूस म्हणून ते मला या ठिकाणी पसंती देत आहेत. आणि नक्कीच माझा पूर्वपट्टा या ठिकाणी मला भरघोस मत दिले, मताने निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, ही माझी मला खात्री आहे. कारण माझा शेतकरी परिवार आणि सर्वसामान्य परिवार या ठिकाणी माझ्या मागे खंबीर उभा आहे. लोकांनी किती पैसे वाटू द्या, किती काही घेऊ द्या, लोकांना तर मी सांगतोय देणाऱ्यांचे पैसे घ्या, आपण त्यांच्याकडे जात नाही, ते आपल्याकडे पैसे घेऊन येतात, ते पैसे घ्या, पण जे योग्य करायचंय तेच करा. तुम्हाला गणेश थिगळे योग्य वाटला तर गणेश थिगळेला मतदान करा, पण पैसे हे तात्पुरते, तुम्हाला सुखदुःखाला आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीला ह्या ठिकाणी गणेश थिगळे कायम तुम्ही फक्त हात द्या, त्या ठिकाणी तुमच्यासाठी उपलब्ध असेल. गेली 18 वर्ष काम करत असताना राजनगर सहकारी बँकेच्या माध्यमातून प्रत्येक सर्वसामान्य माणसाला मदत केलेली आहे आणि ते करत असताना प्रत्येकाच्या सुखदुःखात आवर्जून कायम उपस्थित असणारं व्यक्तिमत्व खेड तालुक्यामध्ये 2-4 नंबरला असेल तर ते गणेश थिगळे असेल. कारण मला माहिती आहे ज्यांनी आपल्याला निवडून दिले त्यांच्या प्रत्येकाच्या अडीअडचणी सुखदुःख या ठिकाणी आपली पूर्ण करण्याची जबाबदारी आहे. पदं येतील जातील, पण त्या पदांच्या माध्यमातून प्रत्येकाला न्याय द्यायचं काम या ठिकाणी आपण केलं पाहिजे, हीच माझी या ठिकाणी प्रत्येक वेळेस भावना असते. आणि त्या माध्यमातूनच पुढील काळात देखील मी ही उमेदवारी ह्यासाठी डिक्लेअर केलेली आहे की मला माझं पद नको आहे, मला उद्या पद आली गेली तरी माझ्यात कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाहीये. माझा स्वभाव आणि हे कायम असंच राहणार आणि फक्त जे तुम्ही पद देसाल त्याचा न्याय, त्या पदाला न्याय द्यायचं काम भविष्य काळात मी 100% नाही 1000% ह्या ठिकाणी करेल अशी या ठिकाणी तुम्हाला खात्री नाही ग्वाही देतो. पुन्हा एकदा मनापासून आपण सर्वजण या ठिकाणी आलात. हे पळतोय, खूप पळतोय, माझ्याबरोबर शिवाजी आरबूज असेल, आमचा माणिक टाकळकर असेल, त्यांचे सर्व मित्रपरिवार असेल, आनंदा पाचरणे असेल, आम्ही तिघच आहोत आणि आमचा सारथी योगेश असेल, आमचा याच्या ड्रायव्हर कोण होता आपला? माऊली असेल जाधव. आम्ही दिवस रात्र ह्या ठिकाणी पळतोय आणि ते माझ्या कोणत्याही गोष्टीला मी इकडं जायचं निघाले. आमच्या शिवाजी अर्बुजांनी तर दूध काढायला यायला लागायचं म्हणून त्या गायच सगळ्या विकून टाकल्या, एकही गाय ठेवली नाही आणि 24 तास माझ्या बरोबर आहे. एवढं वेड्यासारखं प्रेम करतात. मी जेव्हा निवडणुकीला उभा राहिलो, माझा सर्व मित्र परिवार, मग ते आता नावं घेत बसत नाही, पण ज्यांनी मला खऱ्या अर्थाने राजकारणात आणलं तेव्हा 5 तालुके होते इलेक्शनला, निवडणुकीला, बँकेला, आणि नवीनच चेहरा. माझ्या सगळ्या मित्रपरिवारांनी करंडे वस्तीवर त्यांची नावं नाही, कारण सगळ्यांची नावं घेतली तर एखादा राहिला तर त्याला वाईट वाटेल. त्यांनी सर्व दिवस रात्र माझ्यासाठी प्रयत्न केले. मी झोपायचं 11 वाजता, हे पहाटे 4-4 5-5 वाजेपर्यंत देवरोड नको म्हणू, इकडं आळे फाटक म्हणू नका, मंचर म्हणू नका, नारायणगाव म्हणू नका, ह्या ठिकाणी जाऊन स्वतः बोर्ड लावायचे. 20-20 हाईट फुटाच्या हाईटवर चढून त्यांनी बोर्ड लावलं. एवढं माझ्यावर उपकार आहे आणि ते मी कधीच विसरू शकत नाही. कारण माझ्या आयुष्याला खऱ्या अर्थानं सुरुवात करून दिली आमचे चुलत भाऊ, माझा भाऊ सुदाम थिगळे असेल, आमचे बंधू राजेंद्र थिगळे असेल. 14वीला त्यांनी मला दुकान टाकून दिलं कलरचं, आणि एखाद्या क्षेत्रात पाय घेत टाकला की ते मग तडीच नाही, यशस्वी व्हायचं हीच भावना. आणि या भावनेने आजपर्यंत करत आलोय. आजही तुम्हाला माहिती आहे, सकाळी उठून शेतात असतो, सगळी कामं उरकून मग 7ला घरी येऊन दशक्रिया वगैरे करून सर्व साजरे करत असतो. तेव्हा मला प्रत्येक गोष्टीची जाण आहे, सर्वसामान्य प्रत्येक व्यक्तीला काय पाहिजे ही भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात आहे. आणि आपल्यासारख्या माणसाची एवढी मोठी डेअरिंग करायची हे नाहीये, कुवत नाहीये. कारण मोठमोठे राजकीय मंडळी आता यात उतरलेली आहेत, गेली निवडून आले का 5 वर्ष परत फिरकत नाही सुखदुःखाच्या कोणात, पण इलेक्शन आले का पैसे टाकून या ठिकाणी निवडून येण्याचा प्रयत्न करतात. पण मी तुम्हाला खरंच सांगतो, मला माझ्या सगळ्या मतदार बंधूंवर, ग्रामस्थांवर इतका विश्वास आहे की ते मला भविष्यात नक्कीच संधी देतील आणि त्या संधीचं सोनं मी ह्या ठिकाणी तुमच्या प्रत्येक अडीअडचणीसाठी करेल ही या ठिकाणी ग्वाही देतो. पूर्व पट्ट्यात फिरत असताना तिथे इतक्या अडचणी आहेत, रस्ते नाही आहेत, शेतीचे जे आपले शेतीला जायला ज्या वहिवाटीचे रोड असतात, पांधन रस्ते असतात, इतक्या अडचणीमध्ये ते गुळाणी गाव असेल, जवके उदागिरी जवका असेल, ह्या भागात तर अक्षरशः खूप समस्या आहेत. लाईटची सोय पूर्व पट्ट्यात इतकी अडचण आहे, आठवड्यातून दोनदाच लाईट येते त्यांना, 3 फेज, आणि त्यात लाईट अंधारात बिबट्याचं भीती असताना देखील त्यांना त्या ठिकाणी पाणी भरावं लागतंय. किती काय काय सांगू अडचणी, खूप अडचणी त्या लोकांना आहेत आणि माझा प्रयत्न त्यांच्यासाठी राहणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी आपल्या तालुक्यात MIDC आहे आणि आपला जो फंड येतो कंपन्यांचा CSR fund, तो एवढा उपलब्ध असून सुद्धा आपल्या तालुक्याला एक शासकीय आरोग्य केंद्र या ठिकाणी नाहीये. लोकांना YCM या ठिकाणी जावं लागतं. आपल्या शेजारचा तालुका मंचरमध्ये एक शासकीय रुग्णालय इतकं सुंदर आहे, तिथल्या आपल्या लोकांना जावं लागतं. जर आपल्या तालुक्यात एवढ्या MIDC असेल तर मला एक कळत नाही, आजपर्यंत आपल्या तालुक्यात एक शासकीय सुंदर सुसज्ज असा आरोग्य केंद्र का झालं नाही? आणि माझा हा मानस आहे, पुढील काळात मी सर्व आपले तालुक्याचे पदाधिकारी असतील त्यांना ह्या ठिकाणी बरोबर घेऊन हे काम करणार आहे आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ ह्या ठिकाणी भविष्यात लागणार आहे. कारण काही नाही झालं तरी प्रत्येक सर्वसामान्य माणसाला चांगल्या पद्धतीची आरोग्य सेवा ह्या ठिकाणी मिळणं हे माझं मला कर्तव्य वाटतं आणि ते भविष्यकाळात त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे अशी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देऊन पुन्हा एकदा मनापासून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. जास्त बोललो असेल तर माफ करा.
इलेक्शन होऊ घातलेली आहे. वाफगाव रेटवडी गटातून मी रोहिणी गणेश थिगळे उमेदवार म्हणून आपल्या समोर येत आहे. आज ही गाव बैठक आहे आणि ह्या गाव बैठकीमध्ये आपण सर्व उपस्थित झालात आणि मला सर्वांनी शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानते. आज या ठिकाणी आपल्या बैठकीमध्ये सर्वांनी वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या शब्दातून ज्या सूचना केल्या, जे मार्गदर्शन केले ते आम्ही उभय ते त्याचा अंगीकार करू आणि त्या पुढील वाटचालीत जे काही आम्हाला शक्य होईल ते देण्याचा प्रयत्न करू.
तरी उमेदवार हा तुमचा आहे, उमेदवार हा गावचा आहे आणि त्याच्यामुळे मी काय अधिक बोलावं असं त्यामध्ये काही निश्चित नाही. कारण गावचा उमेदवार ग्रामपंचायत निवडणूक राहू, पण पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार की हा वेगळा विषय असतो राजकारणामध्ये, की गावाच्या नावासाठी वाटेल ते करतात माणसं. आपण बहुतेक या ठिकाणी गाडी बैलवाली मंडळी आहात. मी पाहिले की ज्यावेळेला सातगाव पडण्यासारख्या ठिकाणी जर पहिल्या नंबरमध्ये बारी बसली नाही तो वाद्या दुश्मनाची बैल एकत्र आणतात, त्या गावाच्या नावासाठी एक नंबरमध्ये ती बारी काढतात. तसा प्रश्न मित्र आज आपल्या पुढे आहे की आपलं गाव आहे, रोहिणीताई थिगळे हे आडनाव थिगळे, सातकर, आरगुड, चव्हाण हे सोडून द्या, गावचा उमेदवार आहे. आणि मग असं कालिदासने सांगितलं, मला वाटतं यांनी सांगितलं की 20 वर्षापूर्वी संधी आणि ते खरे, आम्ही त्यांच्या पाठीशी होतो मागची सुद्धा.
त्यावेळेस ते खेळीमेळीच्या वातावरणात जायचं असतं. कोणत्या गावची घरातली पूजा असेल, कोणाचं लग्न असेल, सगळे पुढे पुढे असतात. आता वहिनी तुम्हाला संधी आलेली आहे, गावची एक पण बाई महिला घरात नाही राहिली पाहिजे, चूल बंद. कोण म्हणतं भाऊ खर्च नाही करणार? 30 दिवस प्रत्येक महिला घेऊन फिरा, एन्जॉय करा, खेळीमेळीच्या वातावरणात राहा, अजिबात तुमच्या चेहऱ्यावरती टेन्शन नाही दिसलं पाहिजे. प्रत्येकाने प्रत्येकाच्या पाहुणे येऊन उलट दिसले पाहिजे, अरे महिलांचा जाता जास्त आहे, आम्ही आपल्या कोपरा बैठा घेतो. कालिदास भाऊने एवढं छान गणित मांडलं, सुनील भाऊने एवढं छान गणित मांडलं.